हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अंतुना पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना.
नमस्कार. जनसेवा हीच ईश्वर सेवा सोशल फाउंडेशन तसेच मल्लिकार्जुन सेवाभावी संस्था या दोन्ही संस्थांनी चालू केलेले कार्य पाहून आमचे जिवलग मित्र गौरीशंकर नारायणे यांचे चिरंजीव प्रयाग गौरीशंकर नारायणे यांच्या पहिला वाढदिवसानिमित्त त्यांनी आपल्या सिव्हिल हॉस्पिटल येथे गरजू रुग्ण आणि त्याच्या नातेवाईकांना सकाळचा अल्पशा आहार म्हणून शिरा आणि उपीट वाटप करून त्यांनी त्यांचे पहिले वाढदिवस येथे मोठ्या उत्साहात साजरा केले. असेच जनसेवेचे कार्य त्यांच्या हातून निरंतर घडत घडत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तसेच आमचे हे कार्य पाहून शेळगी येथे राहणारे श्री पार्वती विजयकुमार हिरेमठ यांनी देखील आज येथे येऊन त्यांच्या हातून जे जे- जितके होईल तितके अकराशे रुपये देऊन अं, शिरा आणि अ, उपीट करण्यासाठी अकराशे रुपये देऊन साखर आणि रवा घेऊन इथे सेवा करावी असे त्यांनीही आम्हाला सुचवले. त्यांचेही या कार्यामध्ये स्वागत आहे. असेच त्यांच्या हातून जनसेवेचे कार्य घडत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि देव त्यांना दीर्घायुष्य देवो, असेच त्यांच्या हातून जनसेवेचे कार्य निरंतर घडत राहो.
आज अ, जनसेवा हीच ईश्वर सेवा संघटना तसेच मल्लिकार्जुन सेवाभावी संस्था अ, या दोन्ही संघटनेच्या वतीने आज माझ्या मुलाचा वाढदिवस, अ, माझा मुलगा प्रयाग गौरीशंकर नारायणे आज त्याचा आज पहिला वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने अ, मला वाटलं की ह्या संघटनेकडून आपण काहीतरी सेवा कार्य करावं आणि मला अ, खरंच खूप अभिमान वाटतो की माझा मित्र अ, राघवेंद्र पाटील त्यांनी जो सुरू केलेली संघटना आहे त्यामध्ये सेवा कार्य ते अखंडपणे करत आहेत. त्याचाच खरंच अ, त्यांना या गोष्टीसाठी अभिनंदन आणि त्यांना शुभेच्छा मी देतो आणि हे असंच निरंतर त्यांच्या हातून घडत राहो अशी मी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.